नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आम्ही आलो आहे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडगाव या बाजारात. तर या बाजारात शेरडं, मेंढरं, बैलं आणि गाई अशा जनावरांचा बाजार भरला जातोय. तर आज आपण ह्यो संपूर्ण वडगाव बाजार बघूया. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर बघा मित्रांनो, दर सोमवारी जो वडगावचा कोल्हापूर जिल्ह्यातला वडगावचा बाजार भरला जातोय, दर सोमवारी बाजार भरतो जो वडगावचा बाजारचा. तर बघा भरपूर असा मोठा वडगावचा बाजार भरला जातोय. भरपूर शेळ्या मेंढ्या येत्यात, गैर मसर मोठमोठा व्यवहार होत्यात. मसरा तिकडे खाली पडतोय, हा जायच घे. आणि व्यवहार झाल्यानंतर बघा असं ते त्यांची ओळख करतात व्यापारी, त्यांची एक ते खून गाठ असत्या.
लाल
बोकड आहे ना. तर बघा मित्रांनो, काय बोकड आहे, काळा कुळकुळीत नाद खोळा बोकड आहे. काय सांगितलं हो माहिती?
तीस हजार तीस हजार.
तीस हजार. कोणचं गाव?
सोनापटे.
शिवनाकवाडीच आहे, आमच्या जवळच आहे का तुम्ही?
तुम्ही कुठल्या होता?
नांदणी. तर काय व्यवहार चालू आहे
पैसे घ्यायला आला मामा, तुम्ही ऐकून कसं हे आपण आता आम्ही चाललोय तिथनं तिथनं आलोय इथपर्यंत, तिथनं इथपर्यंत आलोय का नाही? नाही नाही तिथनं इथपर्यंत आलोय, पैसे दिले का नाही? अहो दिले आबा, कसा व्यवहार
त्यांचा, आता काय व्यवहार चालू आहे बघा. आणि हे बघा आमचे मित्र आहेत, यांची शेरड मी घेऊन आलोय. ह्यांचं नाव आहे दीपक वटारे आणि हे सुद्धा आमच्या भागातले नांदणी शिरोळ तालुका शिरोळ तालुक्यातले नामवंत व्यापारी आहेत. आणि यांची शेरड मी आज बघा इथं वडगावच्या बाजारला घेऊन आलोय. आणि आता आम्ही आलो इथं चहा प्यायला. तर या मित्रांनो आपण थोडा बहुत चहा पिऊया. प्यायचो चला.
घ्या की, पेलो की आम्ही, घ्या.
तर बघा आता मी इथं चहा प्यायला आलोय. एक नंबर चहा आहे. आणि दर सोमवारी इथं यांच्या हॉटेलला भरपूर गर्दी असते. मग रोज चालू असतं का सोमवार तेवढंच? होय, फक्त सोमवारी.
हा, सोमवार फक्त.
सकाळी किती वाजता येतात उघडते दुकान?
तीन तीन.
दोनच्या तीन.
सकाळी
सकाळी दोनला, पहाटेचं दोनला,
पहाटे म्हणजे दोन वाजता चालू करता का? आणि किती वाजता पण चालू असतंय?
बारा एक वाजेपर्यंत.
बर.
तर बघा भरपूर असा मोठा बाजार भरतोय मित्रांनो. शेळ्या मेंढ्या देखील येतात, बोकडे येतात, पाट येतात आणि सोमवारी फुल गर्दी असत्या. ह्या इथं बघा जनावराला बांधायला कासरा मिळतात, शर्ट मिळतात तिथं शेरड्यासनी त्यांनी बांधायला. मामा नाव काय तुमचं?
बाळू बाळासो महिपती वायदंडे.
पूर्ण नाव सांगा की. बाळासो महिपती वायदंडे. हे वडगावच्या बाजार तिथं जनावराला बांधण्यासाठी रश्श्या, गळ्यातल्या घंट्या वगैरे विकतात. तर बघा इथे शेरड बांधून आणल्यात.
मी जरा उभा
ह्या मामाने पण बघा शेरड घेऊन आल्यात इथं.
शिर्डीपाशी मी जरा उभा राहतो. मी बी दलाल आहे, शरडांचा दलाल आहे मी, शरडांचा दलाल.
आणि हे पण व्यापारी आहेत. युट्यूबला व्हिडिओ चालू आहे आपला.
जरा.
त्यांचा व्यवहार चालू असतोय. देणारा शेतकरी, घेणारा व्यापारी. आणि व्यापाऱ्यांची भाषा वेगळी असते मित्रांनो, ते आपल्याला काही समजत नाही. आणि इथं बघा अशा भरपूर गाड्या पण येतात. लांब लांब माल जातोय मित्रांनो, देवाणघेवाण होत्या वडगावच्या बाजारात. आणि हे सगळं जे दिसतंय तुम्हाला हे इथनं असं हे बघा सगळा एवढा मोठा वडगावचा बाजार आहे बघा मित्रांनो. मामा काय काय.
ते का साडेपाच ला मी सांगतो द्यायला तर ए इकडे सोडकी दे बाबा.
आणि इकडे बघा ही बकरे आहेत. आपल्या चॅनलचा सबस्क्राईब करा, vikas gavade झिरो सात झिरो आठ. तर इथं बघा हे भरपूर असा मोठा बाजार भरतोय मित्रांनो वडगावचा. आणि इथं बघा ही बकरी आहेत आणि तुम्हाला दाखवतो एवढा आता सगळा बघा ह्यो बाजार भरतोय मित्रांनो. लांब लांबनं व्यापारी येतात, शेतकरी येतात आणि भरपूर उलाढाल होते इथे मित्रांनो.
मामा याला काय म्हणतात?
हॅलो.
जाळी आहे. ही कशाला बांधते ती?
ते भाकरी ठेवायला
भाकरी ठेवायला then. तर बघा मित्रांनो, हे मामा इथं तर जाळी दाखवा बरं उचलून. म्हणजे शर्टात त्याने गेले की भाकरी बांधून घेऊन जायला. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने शर्टात त्यानं गेलं की आपल्या बा बांधवांना भाकरी बांधून घेण्यासाठी ही जाळी बनवल्या. तर की काय किंमत आहे मामा जाळीची? दोनशे रुपये.
अडीचशे सांगायचं, दोनशे द्यायचं.
तर अडीचशेला सांगतात आणि दोनशे रुपयाला तिने देतात. गाव कुठलं तुमचं?
बागणी.
आष्टा बागणे. आणि मामा नाव काय तुमचं?
रामचंद्र विकू गावडे.
गावडे. तर मी पण गावडेच आहे, माझं पण नाव गावडेच आहे, मी नान्यच आहे. तर बघा मित्रांनो, हे बागणीचं मामा आहेत आणि त्यांनी असं हे शेरड्या मेंढरं राखात जाताना भाकरी बांधून घेण्यासाठी ही जाळी तयार केल्या. तर मामा तुम्ही आता यूट्यूबमध्ये दिसणार. पण बघा बकऱ्याची पिल्ली बांधल्यात. किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती आहेत म्हणा मामा?
अकरा आहेत अकरा.
अकरा आहेत बघा. कोणचं गाव?
गाव खोची.
खोची. तर खोचीसनं मामा आल्यात. तुमचं पण खोचीच काय?
वाशी.
ते वाशीचे आहेत. हे मामा पण आल्यात बघा एकदम. आणि बारकाचे बकऱ्याचे पिल्ले घेऊन आल्यात.
छोट बारकस घेऊन आहे.
अनेक इकडे मामा घेऊन आल्यात बघा इने. आणि अशा गाड्या बिड्या भरपूर भरपूर मोठा बाजार भरतोय मित्रांनो. तर तुम्हाला बघा मित्रांनो, मी <clears throat> शेळ्या मेंढ्याचा बाजार सगळा दाखवला. आता इकडे आपल्या मागं बघा बैलांचा बाजार आहे. बैल, जनावरं, गाई यांचा बाजार आहे. आणि आता आपण जाऊया त्या बाजूला. तर हे मामा पण आले बघा आपल्या व्हिडिओमध्ये. स्माईल दिली आणि मस्तपैकी. आणि पोरगं पण बघायला बघा, पोरग्यानं स्माईल मस्त दिली. ह्या इथनं चालू होतोय बघा मित्रांनो बैलांचा बाजार. इथं मस्तपैकी अशी बैल आल्यात विक्रीला. ही खोंड आहेत बघा सगळी. ही ह्या इथं बघा अशी
बाजारचा व्हिडिओ चालू आहे.
<laughs> हिने एक आता भेटलं बघा आता बाजारचा व्हिडिओ, ते सुद्धा आता आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार. आणि बघा इथं अशी मोठी मोठी बैल आहेत, सगळी खोंडच आहेत मित्रांनो. आणि असा यो
खिलार बैल आहेत.
खिलार बैल आहेत बघा हे जातीवंत. आणि मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातला वडगाव बाजार आहे ह्यो. आमचा कोल्हापूर जिल्हा नाद कराय नाही कोल्हापूर जिल्हा जिल्ह्याचा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा लाभलेला आपला कोल्हापूर जिल्हा. इथं पण बघा ह्यो बैल आहे.
आणि या इथं बघा संपूर्ण अशी बघा बैल आहेत मित्रांनो. तर या इथं बघा इथे व्यवहार चालू आहे बैलांचा. तर हे मामा व्यवहार चालू आहेत. आणि ही बघा ही बैलं आहेत त्यांची. आणि आता इकडे जाऊया आपण. नाद खोळा बैल आहेत बघा मित्रांनो. आत्ता आपण बैलांचा व्हिडिओ बघितला, सगळी खोंड बघितली. आता आपण जर्सी गैर आणि जनावर बघूया. तर इथं बघा ही जर्सी गैर आहेत, एक नंबर जर्सी गैर गैर आहेत. इथं बघा गाय आणि वासरू आहे. ह्या इथं बघा म्हस पण आहे मित्रांनो.
पाहिजे काय
नको. <laughs>
नुसता व्हिडिओ हा तर पंच्याहत्तर
हे बघा एक नंबर गाय आहे तिथं. ही बघा गाई आली बघा इथं, एक नंबर गाई.
गेले की जाओ.
आपलं चॅनल आहे युट्यूबला, आता तुम्ही दिसणार यात.
होय होय होय, या मग दिसणार या सगळ्या गाय माझ्याकडे बघा, इथं चॅनल घ्या.
हा त्यांच्या बघा या गायरा आहेत, ती जर्सी गायरा आहेत त्यांची. या इथं बघा वडापाव, चहा, भजी, भेळ अशा गा गाड्या लागल्या तिथं. तर सगळ्या ब- व्यापार भरपूर मोठा होतो मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यातला. आणि भरपूर अशी गैरं, जनावरं, शेरडं, बैल असे अनेक लोक विक्रीला घेऊन येतात. देवाणघेवाण मोठी होत्या या बाजारात. हे बघा काळं पांढरं वासरू आहे इथं. हे आता असं मोठी मोठा बाजार भरतो इथं. तर इथं बघा सगळी मसरे येतात. ही लाईन मसरांची आहे.
तर बघा, असा त्या तिथपर्यंत बघा मसरांचा बाजार भरतोय. आणि सगळी इथं बघा मसर आहेत, एकापेक्षा एक मसर आहेत. युट्यूबचं चॅनल आपलं. त्या इथं गळ्यात बांधायला घुंगरू ते बसल्यात विकायला. ह्या इथं बघा खुरपी आहेत, ते शेतात बांगला इथे सगळं सामान आहे, खुरपी आहेत बघा. हे मामा ते विकायला बसल्यात. मामाने मस्तपैकी अशी स्माईल दिली, हात केला आपल्याला. आणि इथं शर्ट बिर्ट जनावरची बांधायला चाबूक आहे तिथं, ते चाबूक पण विकणारे मामा आहेत बघा. तर वडगावचा एक नंबर बाजार आहे मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातला. तर बघा मित्रांनो, आम्ही तुम्हाला आता संपूर्ण वडगाव बाजार फिरून दाखवला. शेरडं, बोकडं, गैरं, मसरं, बैल हे सगळं तुम्हाला आता आम्ही दाखवलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्ही जर यूट्यूबला चॅनल आपलं. <laughs> तर बघा, हे भाऊ सुद्धा आपले यूट्यूब चॅनलमध्ये दिसणार आता. ही यांची हे काय बोकडा आहे? बोकड आहे, बोकड. हे बघा बोकडा आहे ह्यो. तर मित्रांनो, थोडा व्हिडिओ काय खूप मोठा केला नाही, थोडकाच व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हे बघा बाळ आलंय.
ए बाय बाय बाय.
शिळी कसं करते बाळ?
ब्या म्हणा, ब्या.
कसं करते शिळी?
ब्या म्हण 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 के म्हण के.
कसं करते शिळी? बाय.
ब्या.
कसं केली मगाशी शिळी, जरा दाखव बरं म्हणून.
कसं दा- दाखव जरा, दाखव.
दाखव की बाय.
ब्या म्हण म्हण के.
ते मगाशीच करायला पाहिजे होतं.
<laughs>